ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
राजकारणातील घराणेशाहीवर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी थेटच काय म्हणाले पहा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात काय, देशातील कोणत्याही राज्यामध्ये राजकीय नेत्यांच्या घराणेशाहीवर नेहमी चर्चा होत असते. यावरून राजकीय नेत्यांमध्ये देखील आरोप प्रत्यारोप होत असतात. मात्र यात आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आता राजकीय नेत्यांच्या घराणेशाहीवर आपल्या खास शैलीत परखडपणे भाष्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी.
पण आपलं जे काही हे आपण टिकवून ठेवलेलं आहे आपल्यासारख्या लोकांनी, यावर संशोधन करून, गुणात्मक परिवर्तन करून, ट्रान्सपरन्सीने त्याला स्टँडर्डाईज करणं आणि योग्य निदान करून आपल्या इथे आपण नेहमी म्हणतो, आपल्या संस्कृतीमध्ये वसुधैव कुटुंब जसं म्हणतो तेव्हा आपण म्हणतो विश्वाचं कल्याण हो. आपल्या संस्कृतीमध्ये असं कुठेच म्हटलं नाही की पहिले माझं कल्याण, मग माझ्या पोरांचं कल्याण, मग माझ्या दोस्तांचं कल्याण, असं नाही म्हणत. हा, राजकारणात असं म्हणतात काही लोक, पण माझ्या पोराचं पहिले कल्याण करा म्हणतात, त्याला तिकीट द्या, बाकी काही झालं तरी चालेल, माझ्या पोराला तिकीट द्या, माझ्या बायकोला तिकीट द्या. हे का बरं चालतं? कारण लोक त्यांना मतं देतात म्हणून. ज्या दिवशी लोक ठरवतील की हे जे वारसा हक्काने आलेलं आहे यांना आम्ही मतदान करणार नाही, त्या दिवशी एका मिनिटात सरळ झाल्याशिवाय राहत नाही. कारण कोणाचा मुलगा मुलगी राहणं हे काही कोणाचं म्हणजे पुण्यही नाही आणि पापही नाही, पण त्याने आपले मेटल प्रूव्ह केली पाहिजे, लोकांनी म्हटलं पाहिजे की तुमच्या मुलाला उभं करा. तसं आपल्या विज्ञानाला आपल्या लोकांनी रिकग्नाईज करून आपल्या घरी आलं पाहिजे आणि मला वाटतं हे शक्य आहे.
राजकीय नेत्यांच्या घराणेशाहीच्या चर्चा आणि त्यांचे राजकीय किस्से हे अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत अनेकांना माहीत असतात. त्यांच्या घराणेशाहीवर अनेक वेळा टीका देखील होत असते, मात्र ते आपल्या पद्धतीने वागत असतात. यातच आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी थेट नागरिकांना राजकीय नेत्यांच्या घराणेशाहीबद्दल रोखठोकपणे आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.